कारण डोळ्यातून वाहणारे अश्रू आज मुभा आहे, डोळ्यातून वाहणारे अश्रू आज मुभा आहे. बाबासाहेब तुमच्याचमुळे मी स्वाभिमानानं उभा आहे, कारण माझ्या जागेत पाच मजली माडी आली नसती, माझ्या जागेत पाच मजली माडी आली नसती आणि त्या माडी समोर चार चाकी गाडी आली नसती. माझ्या भीमाने केले लाख उपकार माझ्यावर, माझ्या भीमाने केले लाख उपकार आमच्यावर, तर माझ्या आया बहिणीच्या अंगावर पैठणी साडी आली नसती. माझ्या भीमानं माय भीमानं माय सोन्यानं भरली ओटी. आज माझ्या या आया बहिणीची भीमानी सोन्याने ओटी भरली आहे. फक्त बाबासाहेबांनी एका समाजासाठी नाही तर भारतातल्या तमाम महिलांसाठी जे मोलाचं कार्य करून ठेवलंय त्याला तोड नाही. आज जे जमलेल्या टॉप आणि जीन्स मध्ये ज्या मुली आल्या, आजच्या काळातल्या मुली आहेत, कॉलेजला जाणाऱ्या मुली आहेत, त्यांच्याबद्दल एवढंच बोलतो की तुम्हाला जे दिलंय ना ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय. आज तू मोठमोठ्या स्वप्नांमध्ये हरवली नसतीस, तुला ज्ञानाची शिदोरी कोणी भरवली नसती. अरे जन्म झाला नसता माझ्या भीमाचा इथे तर खरं सांगतो तू टॉप आणि जीन्स मध्ये कधीच मिरवली नसती. जे दिले बाबासाहेबांनी ते फक्त तुम्हाला दिलेलं आहे. म्हणून श्वेता तुझ्या दमदार आवाजात होऊ दे, सोन्यानं माय सोन्यानं भरली ग ओटी, आणि या गाण्यावर नृत्य सादर करतील आमच्या भक्ती लोखंडे.
वा वा, धन्यवाद धन्यवाद. पुढील एका गाण्याकडे वळायचं मित्रांनो. या कार्यक्रमात जेवढी भीमगीतं आपण ऐकली ती सगळी मराठी भीमगीते होती, पण या कार्यक्रमाला, या भीम महोत्सवाला पंचक्रोशीतले अनेक मान्यवर मंडळी या कार्यक्रम ऐकायला येतात. आमच्या विनोदभाई जाधवांच्या विनंतीला मान देऊन प्रत्येक दिवशी कोण ना कोण सेलिब्रिटी, आंबेडकरी चळवळीतले नेते मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित.